नमस्कार.
नमस्कार.
सौरभ, नमस्कार. विनायक हॉस्पिटलमध्ये आलेले सगळे पेशंट, पेशंटचे नातेवाईक आणि मित्रमंडळी, सगळ्यांना नमस्कार. आपलं विनायक हॉस्पिटल हे महाराष्ट्रातील एकमेव आणि पहिलं रोबोटिक स्पाईन सेंटर आहे की ज्या ठिकाणी रोबोटद्वारे शस्त्रक्रिया केली जाते, अचूक निदान आणि अचूक उपचार होतात, असं हे ठिकाण आहे. आपलं हॉस्पिटलचं वैशिष्ट्य म्हणजे ऑपरेशननंतर तासाभरात पेशंट वेदनामुक्त चालवला जातो. अजून बऱ्याच लोकांना माहीत नाही की उपचार कुठे घ्याव्यात, कधी घ्याव्यात. तर मणक्याचे उपचार घेताना मणक्याच्या सुपर स्पेशलिस्ट डॉक्टरांकडूनच उपचार घ्यावेत. काही लोक काय करतात भावनेच्या भरात की माझ्या मित्राने अमुक अमुक ठिकाणी ऑपरेशन केलं, त्याच्या ओळखीचे डॉक्टर आहेत, त्याच्याकडे जाऊ, तिथं करू. तर प्रत्येकाने ही शहानिशा केली पाहिजे की ते डॉक्टर मणक्यावरचेच आहेत का, का जनरल सर्जन आहे, ऑर्थोपेडिक सर्जन आहे, का दुसरी डिग्री आहे काय. ज्यांना त्यातलं ज्ञान आहे त्यांच्याकडेच ऑपरेशन केलं पाहिजे. आता आपल्याकडे जी काही यंत्रसामुग्री आहे, जे तपासण्या होतात ते सगळ्या एका दिवशी सहज शक्य होतं, एकाच छताखाली, पेशंटची धावपळ होत नाही. आपल्याकडे एम आर आय आठ मिनिटामध्ये काढून मिळतो. त्या दिवशीच पेशंटला काय झालं काय नाही ते सांगितलं जातं. आता काही ठिकाणी एखाद्याला एक जरी गादी सरकली तर त्या माणसाला प्रश्न असतात की बाबा किती टाके पडतील, किती फाडणार, किती दिवस थांबावं लागेल, मला आराम किती दिवस करावा लागेल, मी ड्युटीवरती कधी जाऊ शकतो, अनेक प्रश्न असतात. पण आपल्याकडं मान, पाठ, कंबर किंवा मानेचं कमरेचं एकाच वेळेस ऑपरेशन केली जातात एकाच बुलेखाली. त्याच्यामुळे पेशंटचे पैसे वाचतात, वेळ वाचतो आणि ऑपरेशन छान होतात. आपल्याकडे जे ऑपरेशन थिएटर आहे, जागतिक लेवलचं ऑपरेशन थिएटर आहे. डॉक्टरांचा अनुभव पाहिला तर गेले पंचवीस वर्षाचा न्यूरोस्पाईनमधला अनुभव आहे. त्या अनुभवाच्या जोरावरती आत्तापर्यंत कुठलाही पेशंट फेल नाही. थोडक्यात सांगायचं म्हणजे कोणाच्या जीवाला धोका किंवा पॅरालिसिस झालेला नाही. आता वय कमी असेल तर लोक काय म्हणतात, एवढ्या कमी वयात करायचं का, वय जास्त असेल एवढ्या वयात करून करायचं काय. प्रत्येकाला चांगला जीवन जगण्याचा अधिकार आहे. आता ह्या मुलाचं वय तीस पस्तीसच्या आत बाहेर सत्तावीस, जर ऑपरेशन वेळेत नाही झालं तर ह्याच्या पुढे अंधार ना. लग्न करायचं किंवा लग्न केलं असेल तर बायका पोरांचं कोण बघायचं, आईवडील वयस्कर असेल तर त्यांच्याकडे कोण लक्ष द्यायचं. म्हणजे बिल्डिंगचा घराचा पिलर येतो, तो जर ओके नसेल तर अख्खं घर कोसळणार आहे. आता या काकांचं वय असेल साठच्या पुढं, किती अडुसष्ट.
अडुसष्ट.
ह्या वयात करायचं म्हणलं, जर मुलांनी म्हणलं ह्या वयात करून करायचं काय घरच्यांनी, तर हे चालतात फिरतात ना, त्यांचे ते कामधंदा करतील ना, टॉयलेट बाथरूमला जाणं, गावाला जाणं, मंदिरात जाणं, जेवण खाणं करणं. म्हणजे ज्यावेळेस गरजेचे आहे वेळ त्यावेळेस ऑपरेशन केलं पाहिजे. वयाची अट नसती. ऑपरेशन करताना आपण सगळ्या तपासण्या करतो, फिटनेस आल्यानंतर ऑपरेशन करतो, पेशंटला कुठलाही धोका होत नाही.
आपल्या हजारो व्हिडिओ यूट्यूब चॅनलवरती आहेत. ह्या व्हिडिओमधून आपण हेच शिकवण्याचा प्रयत्न करतो की मणक्याच्या ऑपरेशनच्या मनामध्ये कुठलीही शंका न घेता, न घाबरता तुम्ही ऑपरेशनला सामोरं गेलं पाहिजे. पण ऑपरेशन अशा ठिकाणी करा की जिथं तुम्हाला तासाभरात चालवलं जातं आहे, वेदनामुक्त ऑपरेशनची खात्री दिली जाते, परत त्या ठिकाणचं ऑपरेशन करायची वेळ येत नाही, अशा ठिकाणी तुम्ही जरूर ऑपरेशन करा. डॉक्टरांचा अनुभव बघा, तिथले पेशंट बघा. समजा तुम्ही सोलापूरवरून आलाय किंवा भोसरीवरून आलाय, सातारवरून आलाय, तुमच्या भागातले पेशंटची यादी दिली जाईल, त्यांना तुम्ही समक्ष भेटू शकता, व्हिडिओ कॉलवरती बोलू शकता की बाबा खरं तुमचं ऑपरेशन झालं का, तुम्हाला काय त्रास होता, आता कशी आहात, शहानिशा करा, मग ऑपरेशनला ॲडमिट व्हा. परंतु चुकीच्या ठिकाणी किंवा चुकीच्या माणसाकडनं ऑपरेशन करून घेऊ नका. आता हे दोन पेशंट बघा, वेगवेगळ्या वयातले आहेत, एक अडुसष्ट, एक सत्तावीस, वडील आणि मुलगा शोभल असे वयाचे दोन पेशंट आहेत. दोन्ही पेशंट त्यांचा त्रास काय होता, कधीपासून होता, आता ऑपरेशन झालेत, आता कसे आहेत, ते त्यांचा अनुभव शेअर करतील. नमस्कार, बोला सर.
नमस्कार. अ, माझं नाव सौरभ भागवत शिंदे, पाटणवरून आलो आहे मी. मला मणक्याची गादी सरकल्यामुळं माझी पूर्ण नस दबलेली आणि पूर्ण पाय माझा सर्क्युलेशन पायाचं होत नव्हतं, त्यामुळे पाय पूर्ण म्हणजे खाली जमिनीला पण टच करता येत नव्हता आणि अ, अजिबात कसंच चालता येत नव्हतं, बसता पण येत नव्हतं, उठता पण येत नव्हतं. मग आम्हाला यूट्यूबवरनं ऑनलाईन विनायक हॉस्पिटलची माहिती मिळाली आणि मग आम्ही मी का माझे काका आहेत त्यांना बोललो की आम्ही विनायक हॉस्पिटलला जाऊन ट्रीटमेंट करूया.
ऑपरेशन चालू झालं तेव्हा समजत होतं का सगळं?
ऑपरेशन करताना काहीच नाही समजलं.
डॉक्टर बोलत होते ते कळत होतं का नाही गप्पा गोष्टी?
हा, ते कळत होतं.
सांगायचे तात्पर्य असं की कमरेचं ऑपरेशन असल्यामुळे इथून खाली भूल, पूर्ण भूल द्यायची गरज नाही. पेशंट डॉक्टरांबरोबर गप्पा मारत मारत नातेवाईकांशी बोलत बोलत ऑपरेशन झालेलं आहे. आपल्याकडे आपण सिस्टीम केलेली आहे, फॅमिलीचा ग्रुप तयार करायचा व्हिडिओ कॉलिंगला, फेसबुक व्हॉट्सअपला, आणि नातेवाईकांना बोलायला सांगायचं की पेशंटबरोबर बोला. त्याच्यामुळं काय होतं, पेशंटला आणि घरच्यांना पण एक मानसिक आधार मिळतो की बाबा मुलगा चांगला आहे, व्यवस्थित ऑपरेशन चालू आहे, आणि घरचे समोर दिसल्यामुळं त्याचा पण बी पी वगैरे वाढत नाही, मापात राहतो. ह्या गोष्टीला सहकार्य होतं. ऑपरेशन नंतर किती वेळाने चालवलं?
ऑपरेशननंतर तासाभरानं भूल उतरली पूर्ण की चालायला लागलो. पहिला नाही नाही कोणी पकडलं नाही, काय नाही.
कोणी पकडलं होतं का एकटा चालला?
जसं पहिला मी चालत होतो, हो, जसा पहिला होतो तसा चालायला लागलो.
आनंद वाटतोय.
अजिबात कसलाच त्रास नाही.
सांगायचं म्हणजे हा फॉरेन कंट्रीमध्ये असतो नोकरीनिमित्त, आता फॅमिली राहायला मुंबईला आहे. मुंबईला सुद्धा नामांकित हॉस्पिटल आहेत, परंतु एक जो विश्वास मानतात तो विश्वास त्यांचा विनायक हॉस्पिटलवरती होता. वडील म्हणले आपण मुंबईला करू, मोठ्या हॉस्पिटलला करू, चांगल्या हॉस्पिटलला करू. ह्याचा हट्ट होता की मला विनायकमध्येच करायचे.
विनायक हॉस्पिटलला, कारण फक्त ते मणक्याचे तज्ज्ञ होते म्हणून म्हणलो पुढं भविष्यात काही प्रॉब्लेम होऊ नये.
जशी इच्छा होती तर इच्छा होती तसे रिझल्ट मिळाले.
तर हो, तसे रिझल्ट मिळाले.
डॉक्टरनी गॅरंटी वॉरंटी दिली होती,
हो, गॅरंटी म्हणजे व्हिडिओवर ऐकलेलं की पूर्ण गॅरंटी देतात आणि शंभर टक्के पुढं ब हो, तसं पूर्ण जसा पहिला होता तसा तसं चालतो.
तसा रिझल्ट मिळाला का? छान वाटतंय. आता काका बोलतील. हे आमचे सातारचेच आहेत, पंढरीच्या पांडुरंग माळकरी. बोला.
नमस्कार, मी विश्वास सर्जेराव रणसिंग, मुक्काम पोस्ट रणसिंगवाडी, तालुका खटाव, जिल्हा सातारा. रिटायर झाल्यानंतर एक आठ दहा वर्षामध्ये हळूहळू हळूहळू अशी पोझिशन व्हायला लागली की मला जर चालता येईना, उठता येईना आणि फिरता येईना. खूप जागी बघितले, कोणी चोळलं मोळलं, सगळं झालं. माझा चिरंजीव ॲग्रिकल्चर डिपार्टमेंटमध्ये फलटणला आहे, तर त्यांच्या एका असिस्टंटचं इथं ऑपरेशन झालं होतं आणि त्या ओळखीवरती आम्ही इथे आलो. इथं आल्यानंतर बाकीचे ज्या काय प्रोसेस होत्या त्या एका छताखालीच झाल्या सगळ्या. तिथे काय इकडे जा तिकडे जा असं काय करावं लागलं नाही. ऑपरेशन पण व्यवस्थित झालं आणि ऑपरेशन झाल्यानंतर एक तासाच्या आत मी चाललोसुद्धा. तर इथला अनुभव फार चांगला आहे. तज्ज्ञ मंडळी आहे सगळे, सगळा स्टाफ पण एकदम सुंदर आहे, कोऑपरेटिव्ह स्टाफ आहे. त्याबद्दल या हॉस्पिटलचे मी आभार मानतो.
Thank you. आता या ना पुढे, या ना काका. आता सौरभचे पप्पा बोलतील दोन मिनटं.
काका.
काका बोला.
नमस्कार. माझा पुतण्या saurabh shinde फॉरेन कंट्रीमध्ये ऑइल रिफायनिंगच्या याच्यामध्ये टेक्निशियन काम करतो आणि काम करत असतानाच त्याला मणक्याची गादी सरकली आणि त्याची अवस्था अतिशय क्रिटिकल झाली. चालता येईना, पूर्णपणे बँड झालेला आणि अशा परिस्थितीत तो तिकडून मुंबईला आला आणि मुंबईला आल्यानंतर आम्ही यांचे डॉक्टर गुप्ते सरांचे अनेक व्हिडिओ बघितलेले होते आणि मग मी म्हणलो की मुंबईला आपण ऑपरेशन करून या करूया, कारण हा थोडंसं आउटसाईडला पडते. पण पेशंटची मानसिकता बघून किंवा त्याचा गुप्ते सरांच्यावर किंवा विनायक हॉस्पिटलवर असलेला जो विश्वास आहे, या विश्वासार्थ आम्ही इकडं आलो. मला थोडं जाऊ का नको जाऊ का नको असं झालेलं होतं, पण इथं मी गेटमध्ये आल्यानंतर मला असं वाटलं की आपण अचूक ठिकाणी गेलोय. आणि सुदैवानं गुढीपाडव्याच्या दिवशी सरांची आणि माझी थोडीशी एक अर्धा पाऊण तास चर्चा झाली, भेटलो आम्ही. सरांनी मला एकच गोष्ट सांगितली, सर मी काम करत असताना अचूक निदान, अचूक उपाय आणि शंभर टक्के त्याचं फॉलोअप घेतो, त्यामुळे इथं येणारा प्रत्येक पेशंटला शंभर टक्के या सर्जरीमधून मी बरा करतो. या माझ्या आणि गेले अनेक वर्षाचे माझे पंचवीस वर्षाच्या जवळजवळ सरांचे अनुभव आहेत.
थांबा एक मिनिट.
या ठिकाणी सरांच्या बाबतीमध्ये एकच की सरांची जी क्वालिफिकेशन आहे M B B S, M S आणि एम सी एच, म्हणजे जगातली सर्वात उच्च असणारी त्यांची क्वालिफिकेशन आहे. क्वालिफिकेशन बरोबर असे अनेक क्वालिफिकेशन घेतलेले डॉक्टर आहेत, पण त्यांना असलेला या प्रोफेशनमधला जो अनुभव आहे हा खराच उच्च आहे. माझ्या पुतण्याला पूर्णपणे तो असा अशा अवस्थेत आणलेला. मग इथं आल्यानंतर ऑपरेशन केलं. ऑपरेशन केल्यानंतर एका तासात तो पूर्ववत झाला. त्याबद्दल मी डॉक्टर गुप्ते, मिसेस गुप्ते, आमचे मित्र पिसे सर, सर्व स्टाफचं मनापासून धन्यवाद देतो आणि आपणा सर्वांना आव्हान करतो की आपण या ठिकाणी म्हणजे ट्रीटमेंट घेण्यासाठी योग्य ठिकाणी आला आहात आणि योग्य या ठिकाणी आल्यानंतर ट्रीटमेंट घ्या, नक्कीच तुमच्या आयुष्यामध्ये बदल होईल आणि पुढचं आयुष्य तुम्हाला अगदी चांगलं जगता येईल याची हमी देतो, कारण हा माझा स्वतःचा अनुभव आहे. Thank you.
Thank you.
येऊ का सर?
दोनच मिनटं. आता हे दोन्ही पेशंट सत्तावीस आणि सहासष्ट दोन्ही पेशंट चालून दाखवतील, डान्स करून दाखवतील, म्हणजे तुम्हाला पटेल की ऑपरेशन कसं झालं. जागची जागेवर, जागची जागेवर करायचं. कशाला म्हणजे काय, जाग्यावर हात वरती करून. हे रिझल्ट आहेत आमचे. म्हणजे कोणी म्हणू शकत नाही की बाबा वय कमी असल्यानंतर करायचं का आणि ज्यादा असल्यानंतर नाही करायचं. सगळ्यांनी योग्य वेळेत निर्णय घ्या आणि बरे व्हा. धन्यवाद.
चला येऊ.